सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होत असून Nashik महानगरपालिकेचे मात्र या अतिक्रमणांकडे दुर्लक्ष होत आहे. इंदिरानगर भागात सायकल ट्रॅकच्या शेजारी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं झाले. यातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर धंदे होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार देवयानी फरांदे यांच्याकडे केल्या होत्या. याबाबत Nashik महानगरपालिकेला तक्रार दिल्यानंतर देखील कोणतीही कारवाई झाली नव्हती. त्यामुळे आमदार देवयानी फरांदे यांनी सदर अनधिकृत बांधकामांवर धडक मोहीम काढली आहे. यावेळी Nashik महानगरपालिकेचे अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, नगररचना विभागाचे एन एस शिरसाट यांच्यासह इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता सोनोने आदी अधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणावर परिसरातील नागरिक व महिला यावेळी उपस्थित होत्या. आमदार देवयानी फरांदे यांनी अशा प्रकारचे बेकायदेशीर अतिक्रमण होत असताना Nashik महानगरपालिकेचे अधिकारी काय करत असतात असा प्रश्न उपस्थित केला. तसेच अनेक बांधकाम हे अकृष परवाना नसलेल्या जागेवर उभे असल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तक्रारी देखील प्राप्त झाल्या. या सगळ्यांना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं संरक्षण आहे काय असा सवाल देखील आमदार देवयानी फरांदे यांनी उपस्थित केला. यावर Nashik महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी संबंधितांना नोटीस दिली असून असे उत्तर दिल्यावर बेकायदेशीर बांधकामांना किती वेळा नोटिसा देणार असा प्रश्न उपस्थित करताना बेकायदेशीर कामांवर तात्काळ कारवाई करण्यासाठी आदेश आमदार देवयानी फरांदे यांनी दिला. यावेळी आमदार देवयानी फरांदे या देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालं. या सर्व बेकायदेशीर हॉटेलमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नाही असे असताना अन्न व औषध प्रशासन यांना मान्यता कशी देते असा सवाल उपस्थित करताना आमदार देवयानी फरांदे यांनी अन्न व औषध प्रशासनाचे सह आयुक्त संजय नरगुडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून अन्न व औषध प्रशासनाच्या कामकाजाबाबत असमाधान व्यक्त करताना नागरिकांच्या जीवित अशी होत असणाऱ्या खेळा याबाबत नाराजी व्यक्त केली. याबाबत तात्काळ कारवाई करण्यासाठी विनंती देखील सह आयुक्तांना केली. उपस्थित असणाऱ्या महावितरण अधिकाऱ्यांना देखील शेतीच्या जमिनीवर व्यावसायिक मीटर कशा पद्धतीने दिले गेले असे विचारणा करत यावर चौकशी करण्यात येईल असं आश्वासन देखील यावेळी हॉटेलचे लाईटचे मीटर जप्त केले असल्याची माहिती समोर आली आहे. Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त करताना याबाबत कारवाई करण्यात न आल्यास तीव्र आंदोलन करून उपायुक्त नेर यांची खुर्ची जप्त करणे भाग पडेल असा इशारा आमदार फरांदे यांनी दिला. Nashik महानगरपालिकेचे माजी नगरसेवकांसह या ठिकाणी उपस्थित असलेले स्थानिक नागरिक देखील पाहायला मिळाले. Jagar जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.